Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता रम्या ही पार्थजवळ जवळीक करण्याचा प्रयत्न करत असते, पण काव्या तिला चांगलीच अद्दल घडवते आणि कायमची तिला हकलवून लावते. तर दुसरीकडे जीवा आणि नंदिनी यांच्यामध्ये गोड कुरबुरी होत होत त्यांच्या सुखी संसाराची सुरुवात झाली. आता नेमकं काय घडतं, कसं घडतं हे सगळं जाणून घेण्यासाठी आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया lagnanantar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागाला. तर आता आपण इथे असं पाहतो की पार्थ याने जर सगळं काही मामीला खरं सांगून टाकलं तर घरामध्ये आता मोठा राडा होईल, तमाशा होईल, ही गोष्ट रम्याला माहीत असते. आणि जर घरामध्ये पार्थच्या आणि काव्याच्या डिवोर्सची चर्चा झाली तर मग पिहूसुद्धा घरात खरं बोलेल पटकन की हे सगळं काही वसुमावशीमुळे होतंय, कारण वसुमावशीनेच हे सगळं घडवून आणलंय. जर मला हे असं होऊ द्यायचं नसेल, आईला वाचवायचं असेल तर काहीही करून मला सगळ्यात अगोदर आता पार्थला थांबवायला हवं. पार्थला थांबवायचं असेल तर काय करता येईल असा विचार रम्या करत असते. मग तिला आठवतं की ॲक्टिंग, आणि मग काव्य पट पडण्याची ॲक्टिंग करते आणि ऐ गं आ असं जोरात ओरडते. आता रम्याचा आवाज ऐकून पार्थ आणि मालिनी काकू लगेचच बाहेर येतात. आता बघतात तर काय, रम्या ही तिकडे पडलेली असते. रम्याला हे असं पडलेलं बघून त्यांना दोघांनाही शॉक बसतो. तर रम्या ओरडत असते, आई आई ग आ मम्मे मेले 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 मेले, आई कुठे आहेस ग तू, आई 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 ग. त्याबरोबर पार्थ तिला म्हणतो, रम्या अगं काय हे? त्यावर रम्या म्हणते, अरे पार्थ मी पडले. त्याबरोबर पार्थ म्हणतो, रम्या पडली असते दिसतंय मला, पण तू कशी काय पडलीस? त्याबरोबर रम्या म्हणते, अरे पाय घसरून पडले पार्थ. त्यावर पार्थ म्हणतो, हो हो शांत हो शांत हो, अगं कसा पाय घसरला रम्या तुझा? त्यावर रम्या म्हणत असते की अरे ते मी. त्यावर लगेचच आता मालिनी काकू म्हणतात, नक्की पायच घसरला ना रम्या? की त्याबरोबर रम्या म्हणते, मामी अगं खरोखर माझा पाय घसरलाय. तर पार्थ म्हणतो, पण तू माझ्या खोलीबाहेर काय करत होतीस? त्यावर रम्या सांगते, अरे पार्थ ते उद्याचं जे प्रेझेंटेशन करायचं आहे त्याच्या डिटेल्स हव्या होत्या मला, एकदा क्रॉस व्हेरीफाय करेन असं म्हटलं होतं म्हणून आले होते. ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं, पार्थ मी तुझ्यासाठी एवढं करत होते आणि हे सगळं होऊन बसलं. त्याबरोबर पार्थ म्हणतो, बरं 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 रडू नको रडू नको, शांत हो. आणि मग लगेचच पार्थ हा आता रम्याला हात देतो, आधार देतो आणि म्हणतो की ये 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 तू आतमध्ये ये पहिलं. आणि मग पार्थ हा रम्याला घेऊन आता त्याच्या रूममध्ये येतो. रम्या ही खूपच जास्त खुश होऊन जाते. पार्थने तिच्या हातात चक्क स्वतःचा हात दिलेला असतो, तो पण स्वतःहून. आता पार्थ रम्याला आणून बसवतो आणि मग तो आता तिला मी तुला स्प्रे मारून देतो किंवा क्रीम लावून देतो, मग तुला बरं वाटेल असं सांगून तिला क्रीम वगैरे लावून द्यायला लागतो. तर आता इथे पार्थने तिला क्रीम वगैरे लावून दिलेली असते. रम्या मात्र मनातल्या मनात विचार करायला लागते, वाह काय स्वर्गसुख आहे हे. मी तर फक्त पार्थने आज डिवोर्सची बातमी सांगू नये यासाठी एवढं सगळं करत होते, पण मला ही सगळी रॉयल ट्रीटमेंट मिळेल असं वाटलंच नव्हतं. पार्थ, अरे हे सगळं मी फक्त तुझं डिवोर्सचं सांगायचं पुढे ढकललं जावं यासाठी नाटक केलं.
पण खरं सांगू का, तुला माझी एवढी काळजी करताना बघून ना मला खरोखर खूप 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 आनंद होतोय. तू असाच कायम माझी काळजी करत राहा ना आयुष्यभर. मिसेस रम्या पार्थ देशमुखची काळजी करत राहा पार्थ. त्याबरोबर रम्याच्या चेहऱ्यावर एक आपसूक स्माईल येतं. पार्थ म्हणतो, रम्या हसतेस काय, लागलं ना तुला नक्की? रम्या म्हणते, अरे हो रे पार्थ, हो खूप दुखतंय, लागलंय खूप जोरात मला. तर पार्थ म्हणत असतो, बरं बरं बरं, आरडाओरडा करू नकोस, जरा शांत बस. तर रम्या म्हणते, हो शांत बसते. आणि मग ती पुन्हा मनात म्हणायला लागते, वाव काय सुंदर स्वप्न आहे हे. आणि साठे गुरुजींनी तर सांगितलंय की पार्थच्या हातात माझ्या नावाचं मंगळसूत्र असेल, म्हणजे नक्कीच मी आणि पार्थ एकत्र येऊ. पार्थ आणि रम्या, रम्या आणि पार्थ, वाव ऐकायला पण केवढं भारी वाटतं हे सगळं. मग माझा आणि पार्थचा सुखाचा संसार असेल, मी देशमुखांच्या घरची मोठी सून असेल, सगळा कारभार माझ्या हातात असेल, मी सगळ्यांचं सगळं करेन आणि सगळे माझ्याबरोबर प्रेमाने वागतील. मी देशमुखांची आदर्श सून असेन. पार्थ मला ऑफिसला रोज घेऊन जाईल, त्याच्या गाडीतून त्याच्या गाडीतून घेऊन येईल. आणि त्यावेळेस मला कोणी फक्त रम्या मॅडम असं नाही म्हणणार, तर मिसेस रम्या पार्थ देशमुख, मिसेस देशमुख असं म्हणतील. माझ्या नावाबरोबर पार्थचं नाव जोडलं जाईल. किती मज्जा येईल असं सगळं आता ती विचारच करत बसलेली असते. त्याबरोबर पार्थ हा रम्याला म्हणतो, काळजी करू नकोस, अगं एकदा काव्याचा सुद्धा पाय मुरगळला होता, त्याबरोबर त्यांनीसुद्धा हीच क्रीम लावली होती आणि त्यांना लगेच आराम आला होता असं सांगतो. त्याबरोबर आता मात्र का रम्याला राग येतो. रम्या विचार करतो, माझ्या पायाला एवढं लागलंय तरीसुद्धा ह्या मूर्ख मुलाला त्या काव्याचं कसलं पडलंय, आता इथे नाही आहे ना ती, मग तरी हा तिचाच का विचार करत असतो सारखा सारखा. पार्थ म्हणतो, रम्या काय गं अचानक चिडलीस का? त्याबरोबर रम्या म्हणत असते, नाही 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 पार्थ काही नाही, मी ते उगाचच आपलं थोडंसं वि विचार करत होते, आता तर माझ्या पायाला लागलं आहे, म्हणजे मला ऑफिसला जाता येणार नाही, मला कुठे हलता येणार नाही, डुलता येणार नाही, एका जागी स्थिर बसून राहावं लागेल. पार्थ म्हणतो, डोंट वरी, काळजी करू नकोस, माझं अधिकारी काकांबरोबर बोलणं होईल, मी त्यांना सांगतो की आज तू ऑफिसला नाही येत आहेस, ते बघतील सगळं तुझंही काम, डोंट वरी. त्याबरोबर आता मालिनी काकू तिकडे येतात. पार्थ लगेचच म्हणतो, मी काय म्हणतो आई, रम्याला माझ्या खोलीत बसू देत, आपण बाहेर जाऊन बोलू, आणि रम्या तू जरा शांत बस. आता मालिनी काकू म्हणतात ठीक आहे. आता तसंही पार्थ आणि काव्या लहानपणापासून, रम्या एकत्र लहानपणापासून एका घरात राहण्याचे मोठे झाले. त्याचबरोबर आता काव्यही खोलीत नाही आहे, त्यामुळे रम्या इथे राहिली तर काही हरकत नाही. आणि तसंही पार्थ तर दिवसभर खोलीत नसणारच आहे, तो त्याचं काम करत हॉलमध्येच बसणार आहे, त्यामुळे रम्या इथे खोलीत निवांत आराम करू शकते असा विचार आता मालिनी काकू करतात. मग रम्या ही पार्थला म्हणते, पार्थ रे मी काय म्हणते, तू हॉलमध्ये काम करत बसण्यापेक्षा इथेच बस ना, त्यावर पार्थ म्हणतो इथे तुझ्याबरोबर. त्यावर रम्या म्हणते अरे हो, म्हणजे जर तू इथे बसलास तर मलाही तुला थोडीफार मदत करता येईल ना, आणि त्याहून महत्त्वाचं मला इथे एकटीला बसून बसून बोर होईल रे, जर तू जोडीला असशील तर मला किमान बोर तरी होणार नाही. नाही म्हणजे बघ बाबा, जर तुला जमत असेल मला म्हणजे थोडी कंपनी द्यायला तर चालेल असा विचार मी करत होते, पण म्हणजे जर तुला नसेल जमत तर काही हरकत नाही या, मी बसेन आपली एकटी, आता माझ्या पायाला लागले त्याच्यात माझीच चूक आहे ना मग म्हणून, पण मी खरंच प्रेझेंटेशनच्या कामासाठीच येत होते. त्याबरोबर आता पार्थ विचार करतो, खरंच यार बिचारी रम्या आपल्या ऑफिसच्या कामासाठी येत होती आणि ऑफिसच्या कामासाठी येत असताना तिचा पाय मुरगळला आणि तिला लागलंय, मग आपण तिला असं एकटं कसं सोडायचं, जाऊ देत मी थांबतो रम्याबरोबर. आणि मग पार्थ ठरवतो की जाऊ दे मी थांबेन रम्याबरोबर. रम्या आता खूप खुश होते. पार्थ तिला म्हणतो मी एक काम करतो, सर्व कागदपत्र वगैरे घेतो, फाईल्स घेतो आणि बेडवरतीच येऊन बसतो, कारण मी जाऊन जर तिथे टेबलावरती बसलो तर तुला मला सांगायला मदत करायला अवघड जाईल. त्यावर रम्या म्हणते ठीक आहे तू ये जा, ये तू टेबलावरती सग टेबलावरचं सगळं काही घेऊन बेडवरती, मी बसते इथे. मग रम्या लगेचच व्यवस्थित बेडवरती बसून घेते. पार्थ तिथे सगळ्या फाईल्स वगैरे घेऊन येतो आणि ठेवून देतो. पार्थ कामाबद्दल बोलत असतो, इंटिरियरबद्दल बोलत असतो, पण रम्याचं लक्ष मात्र फक्त आणि फक्त पार्थकडे असतं. रम्याचं लक्ष कामावर काहीच नसतं. पार्थ तिला विचारतो, रम्या तुला काय वाटतं या डिझाईनबद्दल? त्यावर रम्या म्हणते खूप छान आहे. त्याबरोबर पार्थ विचारतो काय म्हणालीस? त्यावर रम्या म्हणते खूप छान आहे हे डिझाईन पार्थ, आपण हे फायनलाइजला ठेवू शकतो असं म्हणत होते मी. आता रम्या खरं तर काय छान आहे म्हणाली होती, पार्थ आणि तिथे दोघंजणं जो वेळ टाईम पर स्पेंड करतायत क्वालिटी टाईम तो खूप छान आहे असं ती म्हणत होती. पार्थ म्हणतो रम्या आता जरा बरं वाटतंय का तुला? त्यावर रम्या म्हणते हो पार्थ खरंच बरं वाटतंय, पण आता कामाबरोबर जर एक एक कॉफी मिळाली असती ना तर अजून बरं वाटलं असतं. पार्थ म्हणतो ठीक आहे. आणि मग तो लगेचच सविताला बोलवतो आणि सांगत असतो सविताताई एक काम करा, माझ्यासाठी आणि रम्या मॅडमसाठी मस्तपैकी दोन कॉफी घेऊन या. त्यावर लगेचच ती विचारते साहेब कुठल्या कॉफी आणू? त्यावर रम्या म्हणते तुम्ही ना ब्लॅक कॉफी घेऊन या. त्यावर पार्थ लगेच म्हणतो ब्लॅक कॉफी नाही नको, मी ब्लॅक कॉफी सोडली आहे रम्या. आता पार्थने खरं तर ब्लॅक कॉफी पिणं बंद केलेलं असतं, कारण ब्लॅक कॉफी प्यायला काव्याची सवय असते, ती काव्याला आवडत असते. मग पार्थने मुद्दामूनच ब्लॅक कॉफीचा त्याग केलेला असतो. तर आता इथे रम्या म्हणते ठीक आहे, जर पार्थला ब्लॅक कॉफी नको आहे तर एक काम करा, तुम्ही कोल्ड कॉफी बनवून आणा. त्यानंतर आता आपण पाहतो की काव्या ही घरी आलेली असते. पार्थ आणि रम्याला हे असं एकत्र बसलेलं बघून काव्या चिडते. काव्या म्हणत असते काय प्रकार आहे हा सर्व? मग त्यावर पार्थ आणि रम्या तिच्याकडे बघतात. पार्थ म्हणतो म्हणजे काय झालंय? त्यावर काव्या म्हणते तुम्ही दोघांनी किती पसारा करून ठेवला आहे असं मी म्हणत होते. त्यावर रम्याला तर बरोबर कळालेलं असतं की काव्याला नेमकं काय बोलायचं आहे आणि काय एवढी काव्याची चिडचिड झाली आहे, पण ती दाखवते असं की तिला काहीच कळलेलं नाही आहे. रम्या म्हणते, अगं काव्या ते काय झालं ना, मी महत्त्वाच्या काही पार्थला ऑफिशियल डिटेल्स विचारायला इथे आले होते, पण चुकून माझा पाय मुरगळला आणि मी इथे पडले, म्हणून पार्थनेच मला इथे तुमच्या खोलीत थांबायला सांगितले. त्यावर पार्थ म्हणतो की हो मीच सांगितलंय, रम्या तू जरा आराम कर म्हणजे तुला रिलॅक्स वाटेल, बरं वाटेल. त्यावर लगेचच काव्या म्हणते, पण मग इथे रिलॅक्स करायची काहीच गरज नाही आहे. पार्थ म्हणतो, खाली रूम आहे ही, रम्याची खोली वरती आहे, त्यामुळे वरती जाताना तिला त्रास होईल, तिला पायाने चढता येणार नाही. काव्या म्हणते, अहो रम्याची खोली जरी वरती असली तरी श्रेयाची खोली आहे की आपल्या खाली? त्यावर पार्थ म्हणतो, श्रेयाची खोली? त्यावर काव्या म्हणते, हो श्रेयाची खोली. श्रेया आणि काव रम्या दोघी बहिणी आहेत आणि तसंही सध्या श्रेया ही कॉलेजला गेली आहे, त्यामुळे श्रेया ही संध्याकाळी उशिरा घरी येईल, मग आता तोपर्यंत तिची रूम रिकामी आहे, तोवर राहू देत ना रम्याला तिथे, आणि रात्री श्रेया आल्यावर त्या दोघी बहिणी रूम शेअर करूच शकतात, पण आपण तिघं एक रूम कशी काय शेअर करणार? त्याबरोबर पार्थ म्हणतो, तसंही मी, त्यावर काव्या म्हणते, तसंही तुम्ही केले असते ॲडजस्टमेंट, पण आता नाही होणार ॲडजस्टमेंट, कारण मला ॲडजस्ट करायला येत नाही आणि आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना. पार्थ म्हणतो, पण मग? त्यावर काव्या म्हणते, पण वगैरे कशाला, जाऊ देत ना. त्याबरोबर पार्थ म्हणतो, ठीक आहे रम्या, मला पटतंय काव्याचं, मी एक काम करतो, मी तुला अलगद अलगद हाताला धरतो आणि नेऊन थेट श्रेयाच्या रूममध्ये सोडतो, म्हणजे तुलाही जरा बरं वाटेल. रम्या म्हणते, अरे आत्ता कुठे बरं वाटत होतं रे. त्यावर पार्थ म्हणतो, अगं पण रात्री सगळा प्रॉब्लेम होईल ना, म्हणून आता हे सगळं करावं लागतंय. काव्या म्हणते, पार्थ तुम्ही कशाला सोडायला जाताय, मी आहे ना, मी सोडते रम्याला, तुम्ही तुमचं काम कंटिन्यू करा हां. आणि मग काव्या आता रम्याला सोडण्यासाठी आलेली असते. रम्या खरं तर आता काव्यावरती खूप चिडलेली असते. तिला वाटत असतं की एवढा चांगला पार्थ मला सोडायला येत होता, तर ही काळी मांजर आडवी गेली आणि मध्येच आली. काळी तर म्हणता येणार नाही हिला, चांगली गोरी दिसते ठसठशीत, पण ही मांजर आडवी आली. आता काहीही करून मला ह्या मांजरीचा काटा कायमचा काढलाच पाहिजे. देवा, आत्तापर्यंत जशी मला साथ दिली आहेस तशीच यापुढेही देत राहा. एकदा का माझं आणि पार्थचं लग्न पार पडलं ना की मग बघ मी काय काय करते ते पार्थसाठी, या घरासाठी. या घराची थोरली सून रम्या, वाह, ऐकायलाच किती मधुर वाटते हे सगळं. त्यानंतर आता लगेचच पार्थ हा हा त्याचं सगळं सामान बेडवरनं गोळा करतो आणि काम करायला जातो. तर इथे रम्या हिला मात्र खूपच जास्त राग आलेला असतो. रम्या मनात म्हणत असते, काय यार देवा, कशाला मध्ये या काव्याला थोडक्यासाठी पाठवलंस, किती मस्त मी आणि माझा पार्थ काम करत बसलो होतो, ही मध्ये आली रम काव्या आणि सगळा आमचा मूड स्पॉईल करून गेली. असो, पण फक्त आता सहा महिन्यांचा प्रश्न आहे. तर आता इथे पार्थ हा काव्याला विचारत असतो, तुम्ही घरी कशा काय आलात? त्यावर काव्य विचारते, का मी घरी येऊ शकत नाही का? त्यावर पार्थ म्हणतो, नाही तसं नव्हतं मला म्हणायचं, ते तुम्ही तुमच्या मैत्रिणींबरोबर राहणार होतात ना अभ्यासासाठी, मग? त्यावर काव्या म्हणते, हो राहणार होते, पण काय आहे ना, पार्थ देशमुखांचा केऑस मी खूप मिस केला, मग म्हणून विचार केला की जाऊ देत, सरळ जावं आणि म्हणूनच मी निघून आले. त्याबरोबर हे ऐकून पार्थ म्हणतो, खरंच? त्यावर काव्या सांगते, हो खरंच. अहो आता मला सवय झाली आहे ना तुमच्या बडबडीची, म्हणून. त्याबरोबर पार्थ म्हणतो, सवय सवय झाली असेल तर ती सोडून द्या, कारण काय आहे ना, पुढे जाऊन हळूहळू सवयींचा त्रास होऊ लागतो. अनुभव आहे ना मला, म्हणून सांगतोय. त्याबरोबर मात्र आता पार्थचे हे शब्द ऐकून काव्याला खूपच जास्त वाईट वाटतं. पण पार्थ हा खोलीच्या बाहेर निघून चाललेला असतो. काव्या त्याला म्हणते, पार्थ प्लीज नका ना प्रत्येक वेळेस हे असं वाईट वागू, वाईट बोलू. अहो दोन तीन दिवसांनंतर आली आज मी घरी, प्लीज आज तरी माझ्याशी जरा बरं बोला, चांगलं बोला, किमान आल्या आल्या तरी चांगलं बोला. पार्थ म्हणतो, खोटं खोटं चांगलं बोलायला, खोटं खोटं चांगलं वागायला मला नाही आवडत, मी असा आहे आणि असाच आहे. त्याबरोबर पुढे म्हणतो, तुम्हाला आता तसंही आणि असंही काय करायचं आहे, हे पुढचे सहा महिने फक्त आपल्याला एकत्र घालवायचे, सॉरी वेगळे वेगळे घालवायचे, फक्त काउन्सिलिंग पुरतं भेटायचे. मग त्यामुळे आता मी कसा वागतो आणि मी कसा आहे याच्याशी तुमचं काही घेणं देणं आहे का? असो, जाऊ देत. तर आता काव्या ही म्हणत असते, पण तुम्ही रम्याला खोलीमध्ये येण्याची परवानगी का दिलीत मी खोलीत नसताना? खरं तर काव्याला जेलेसी झालेली असते. पार्थ म्हणत असतो, तिच्या पायाला लागलं होतं आणि ती माझ्याच कामासाठी माझ्या खोलीत येत होती आणि ती पडली, मग माझा आधार देणं तिला कर्तव्य नाही आहे का माझं? त्याबरोबर काव्या म्हणते, हो तिला आधार देणं कर्तव्य आहे, पण मग तुम्ही तिला श्रेयाच्या रूममध्ये पाठवू शकत होतात ना. त्यावर पार्थ म्हणत असतो, लागलं होतं मगाशी तिच्या पायाला दुखत होतं, तिला चालायला होत नव्हतं आणि म्हणून मी तिला इथे आपल्या खोली सॉरी माझ्या खोलीमध्ये थांबण्याचा सल्ला दिला. बाय the way, आता तुमचं क्वेश्चन आन्सर सेशन संपलं असेल तर मी जाऊ का? मला खरोखर माझी माझी खूप कामं आहेत. एवढं बोलून पार्थ तिकडनं पळ काढतो. तर दुसरीकडे नंदिनी ही जीवाला म्हणत असते, माझ्यासारखी बायको मिळाली ना म्हणून निभाव लागला तुमचा, दुसरी जर माझ्याऐवजी कोणी असती ना तर आत्तापर्यंत घटस्फोट घेऊन. त्याबरोबर नंदिनीच्या लक्षात येतं की आपण सुद्धा घटस्फोट घेतोयच की. मग लगेचच नंदिनी ही गप्प बसते आणि जीवाकडे एकटक बघायला लागते. जीवासुद्धा शांत होऊन जातो. खरं तर बघायला गेलं तर नंदिनी आणि जीवाचं टॉम अँड जेरीच्या भांडणासारखं सुरू असतं. भांडत असतात भांडत असतात पण एकमेकाशिवाय त्या दोघांनाही काही करमत नसतं. तर आता इथे लगेचच नंदिनी ही गप्पच होऊन जाते, जीवाही गप्प होतो. तर आता मालिनी काकूंना आणि विक्रम काकांना डिवोर्सबद्दल मुलांच्या कळालेलं असतं आणि ते आता म्हणत असतात, हे काय चालू आहे ह्या सगळ्यांचं, अचानक डिवोर्स वगैरे काही कळतं का नाही यांना? आई वडील म्हणजे काय वाटतं, आई वडिलांशी बोलावं, महत्त्वाच्या गोष्टी त्यांना सांगाव्या, इतकीसुद्धा आता आपली मुलं आपल्याजवळ क्लोज नाही राहिली का? अहो किती केलं आहे आपण या मुलांसाठी, प्रत्येक गोष्ट यांच्या मनाप्रमाणे, प्रत्येक खायचा पदार्थ म्हणू नका, कपडा लत्ता सगळं, आणि आज यांनी आपल्याला एवढी मोठी गोष्ट सांगितली नाही. त्याबरोबर आता इथे पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी सगळेच खाली आलेले असतात आणि आता ते सगळे मालिनी काकूंचा हा राग बघत असतात. नंदिनी मनात विचार करत असते, आई मला तुम्हाला सगळं सांगायचं होतं पण वेळच मिळाली नाही की मी तुम्हाला सगळं काही सांगू शकेन. पार्थच्या मनात सुद्धा अगदी सेम सुरू असतं. तर जीवाच्या मनात सुरू असतं की बापरे आता आई काय करेल, आई आणखीन जास्त चिडेल का, आई नंदिनीला घराबाहेर वगैरे काढणार नाही ना, जर आईने असं काय केलं तर मी काय करू.
तर आता इकडे काव्या हिला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. तिला वाटत असतं की जर आता मालिनी काकूंनी माझ्याकडे येऊन मला डिवोर्स घेण्यामागे तुझं नेमकं कारण तरी काय आहे असं विचारलं तर मी काय सांगू, माझ्याकडे मालिनी काकूंना देण्यासाठी कोणतंही उत्तर नाही आहे. जीवाच्या मनात सुद्धा सेम प्रश्न येतो की आईने जर आता मला येऊन विचारलं की मी नंदिनीला का डिवोर्स देतोय, का घटस्फोट घेतोय, तर मी काय सांगू, माझ्याकडे काय कारण आहे. तर आता जीवा नंदिनीकडे, पार्थ काव्याकडे बघत असतो, पण त्या चौघांनाही कळत नसतं की आता कशा पद्धतीने आपण सिच्युएशन हँडल करायची आणि काय करायचं. त्यापुढे आता पाहणं हे इंटरेस्टिंग ठरणार की नक्की कोणाच्या डिवोर्सचं सत्य मालिनी काकूंपर्यंत पोहोचले, काय घडणार आहे पुढचं सगळं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. चला तर मग मित्रांनो, आजच्या पुरतं इथंच थांबू. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद, take care all of you.